हॅलो, हाय, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आपल्याला आज बटरस्कॉच केकची ऑर्डर होती हाफ के जीची. माझा हा पहिलाच लाँग व्हिडिओ आहे, तर कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी पहिल्यांदाच वाईज ओव्हर करते, काय चुकत असेल तर नक्कीच मला सांगा. तर इथं केक बनवत होते मी आणि म्हणजे थोडं थोडं शूट झालं आहे माझ्याकडून, कारण की मला साड्या पण फॉल बिडिंगच्या होत्या, अर्जंट द्यायच्या होत्या, दोन आल्या होत्या. मग मी नंतर थोडंसं काही शूट घेऊ शकली नाही. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण या चॅनलवरती केकचे व्हिडिओ की बाबा बघून असं कोणीही करू शकेल. आणि आजकाल भरपूर व्हिडिओ असे आहेत यूट्यूबवरती सुद्धा, पण आपल्या इथं एकदम साध्या सोप्या डिझाईन पण खूप छान असा आपण बघणार आहोत. आणि एक केक करायचं म्हणलं तर खूप असा पसारा होऊन जातो खरंच. पण होम बेकरला खरंच तुम्ही होम बेकरला ऑर्डर देत जा, कारण की ते खूप मनापासून तुमच्यासाठी केक बनवतात आणि भरपूर स्वच्छतेची काळजी घेतली जाते. आणि एक किंवा दोन तासापूर्वी जरी ऑर्डर आली तरी पटकन तुम्हाला केक फ्रेश बनवून भेटतो. आणि तुम्हाला जर केकचे बेस वगैरे जर शिकायचे असतील किंवा क्रीम बीट कशी करायची, फिनिशिंग कशी द्यायची केकला वगैरे, ह्याची पण तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगेन. तुम्ही रसायनीमध्ये मोहपाडा रिस या भागात जरी तुम्ही कुठे राहत असाल, पनवेल, तर तुम्ही नक्कीच ऑर्डर देऊ शकता. आणि तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हळूहळू मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतच जाईन. आत्ताच आपण सुरुवात केलेली आहे. तर thank you.